आपण मागच्या काळामध्ये बघितलं असेल की बरेचसे नेते आता मोठे इतर पक्षाचे सुद्धा नेते आता भारतीय जनता पार्टीमध्ये येऊ लागलेला आहे. आदरणीय नाथाभाऊंबद्दल मी एवढं सांगू नाही शकत, कारण शेवटी तो वरच्या पातळीचा विषय आहे आणि भारत म्हणजे पक्ष आता काय निर्णय घेतो आणि त्याच्यानंतर नाथाभाऊचं त्याच्यावर काय मत आहे हे तर सगळं घडल्यानंतरच आपल्या सगळ्यांना कळेल. पण नक्कीच एक कार्यकर्ता म्हणून किंवा बरेचसे लोकांची सुद्धा इच्छा आहे की नाथाभाऊंनी इकडे भारतीय जनता पार्टीमध्ये येऊन परत काम केलं तर लोकांना आनंदच होणार आहे या गोष्टीचा.
की भाजपमध्ये खरं नाथाभाऊंनी यायला पाहिजे ही सर्वांची इच्छा आहे, आपली वैयक्तिक इच्छा काय?
मी तेच सांगितलं, जी लोकांची इच्छा आहे ती माझी इच्छा आहे.
भाजपमध्ये यावं अशी अनेक कार्यकर्त्यांनी मला विनंती केलेली आहे. रक्षातेने स्वाभाविकता ते भारतीय जनता पार्टीत असल्यामुळे मी भारतीय जनता पार्टी यावं अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. पण मला भारतीय जनता पार्टीमध्ये आज तरी प्रवेश करायचा नाही आहे. मी गेले अनेक वर्ष झाले भारतीय जनता पार्टीचं काम केलं, परंतु मधल्या कालखंडामध्ये काही कारणास्तव मला भाजपाचा त्याग करावा लागला आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मला यावं लागलं. आता माननीय शरद पवार साहेबांचं नेतृत्व मी मान्य केलेलं आहे, त्यामुळे शरद पवार साहेबांबरोबरच मी पुढच्या कालखंडामध्ये राहणार आहे. नाही, भाजपमध्ये गेल्यानंतर सुटका मिळू शकतील वगैरे हा भाग जर असता तर यापूर्वीच मी गेलो असतो आणि मग याच्यामधनं मला सुटका मिळाली असती. आतापर्यंत एवढं मी फाईट केली नसती, एवढा संघर्ष केला नसता. आजही मी संघर्ष करतो आहे आणि अशी स्थिती असती तर ज्यावेळेस अजितदादा पवार वेगळे झाले त्यावेळेस मी कदाचित अजितदादा पवारांबरोबर जाणं पसंत केलं असतं.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.